आपलं नाव सांगा.
माझं नाव मनमोहन महाराज गिरी. हे सर्व जे टाळकरी वारकरी तुम्हाला दिसत आहेत, हे सर्वजण पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला पंढरपूरला निघालेले आहेत. खऱ्या अर्थाने वारकरी जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये खरं सार्थक जर काय असेल तर पांडुरंग परमात्म्याचं दर्शन करणं हेच खरं सार्थक आहे. आणि गेली कित्येक वर्ष, कित्येक परंपरा आमची या जळगावकर फडांशी जोडलेली आहे. आमचे सर्व पूर्वज या फडामध्ये, या दिंडीमध्ये पंढरपूरला जातात आणि सर्व पांडुरंगाच्या भक्तीमध्ये नाहून निघतात आणि सर्वजण आनंद घेत आहेत.
हे कुठल्या गावची दिंडी आहे?
ही पंढरपूरची जळगावकरांची दिंडी आहे. आदरणीय श्री ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, वारकरी फडकरी संघटनेचे अध्यक्ष आणि पांडुरंग समितीचे विश्वस्त, त्यांची ही दिंडी आहे आणि हे सर्व वारकरी त्या दिंडीमध्ये चाललेत. जवळजवळ आमची ही चौथी पाचवी पिढी आहे की जी या दिंडीमध्ये चालते. माझा मुलगा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नाचताना दिसत असेल, तोही वारकरी संप्रदायाच्या या नादामध्ये, या भजनामध्ये आनंद घेतोय आणि हाच खरा आनंद आहे. रामकृष्ण आहे.